ज्येष्ठ समाजसेवक व प्रज्ञाजागृती मिशन नांदेडचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भानुदासजी परशुरामजी यादव मंडले यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त आज दिनांक 28 जुलै 2024 रोजी नांदेड येथील सरकारी दवाखान्यात तेथील गरजवंत पेशंटच्या नातेवाईकांना आणि पेशंटना अन्नदान करण्यात आले. मागील 4 वर्षापासून भानुदासजी यादव यांच्या स्मृतीस स्मरण करण्याकरिता विविध सामाजिक उपक्रम हाती घेतले जाते. यापूर्वी कोरोना लसीकरण मोहीम, शैक्षणिक जनजागृती, विविध मार्गदर्शन शिबिर आदीचे आयोजन यादव परिवारातर्फे दरवर्षी केले जाते.